श्री गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे अभ्यासक, गुरुचरित्राचे वाचन करणारे, गुरुचरित्राची सेवा करणारे सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. या प्रवचनमालेमध्ये आपण गुरुचरित्राचा अभ्यास, गुरुचरित्राचे चिंतन करतो आहोत. गुरुचरित्रकारांना नक्की काय सांगायचं आहे आपल्याला, आपल्या जीवनामध्ये या कथांचा कसा उपयोग होऊ शकेल, या कथातून आपण काय घ्यायचं आहे बोध, याचा विचार चिंतन आपण करतो आहोत. मागच्या भागामध्ये सातव्या अध्यायात आलेल्या चांडाळीची कथा आपण बघितली, मित्रसह राजाची कथा बघितली आणि आता सातव्या अध्यायातून आपली जी कथा आहे ही कथा आठव्या अध्यायामध्ये प्रवेश करते. आठव्या अध्यायामध्ये सिद्ध नामधारकांना एक सुंदर कथा सांगते. एका गावामध्ये, या कुरवपूरमध्येच असेल कदाचित, एक ब्राह्मण राहत होता. अतिशय वेदशास्त्र संपन्न असा तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी. ही पत्नी जी आहे हिचं नाव आहे अंबिका. ही अतिशय व्रत वैकल्य करणारी होती, पतिव्रता होती. तिने पुष्कळ व्रत केली, परंतु तिला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते काय जिवंत राहिले नाहीत, मृत्यू पावले. परंतु एक जो मुलगा राहिला त्या मुलग्याचं चांगलं पालन पोषण यांनी केलं. आठव्या वर्षी मुंज केली आणि त्याला वेद ग्रहण करण्याकरता गुरुकुलामध्ये ठेवलं. परंतु हा मुलगा मतिमंद होता, त्याला विद्या येत नव्हती. हा मुलगा असा वेद ग्रहण करायची इच्छा आहे, परंतु वेद येत नाही मंदमती असल्यामुळे. वडिलांनी पुष्कळ मारलं केलं, त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला विद्या काय येत नव्हती. शेवटी एक दिवस ही ब्राह्मणी जी आहे अंबिका, ती आपल्या पतीला म्हणते की तुम्ही त्याला उगीच मारू नका, त्याला विद्या येत नाही, तो मंदमती आहे, मागील जन्मी असं काहीतरी कर्म केलं असावं, त्यामुळं त्याचं फळ म्हणून या जन्मी तो मतिमंद झालाय.
मारून काय उपयोग, कशाला दुःख करून घेता. पती पत्नीने विचार केला. असाच काही काळ गेला. या अंबिकेचा पती जो आहे, नवरा जो आहे, त्याचा मृत्यू झाला. आता हा पण मुलगा थोडा मोठा झाला, परंतु मतिमंद असल्यामुळं घरात काहीच उद्योगाचं साधन नाही, त्यामुळे ही दोघं पण त्या गावामध्ये भिक्षा मागायला लागले. भिक्षा मागून आपल्या दोघांचा उदरनिर्वाह करायला लागले. परंतु गावातले लोक चेष्टा करायला लागले, अवहेलना करायला लागले, अपमान करायला लागले. आणि या अपमानामुळं, या अवहेलनेमुळं या दोघांनाही अतिशय दुःख व्हायचं. त्यात आता ह्याचं लग्नाचं वय झालं, परंतु मतिमंद असल्यामुळं त्याला मुलगी पण कोण देईना आणि सारखं चेष्टा मस्करी करून लोक निंदा करायला लागले. या आईनं आणि मुलानं विचार केला की अशा पद्धतीनं अपमानित जीवन जगण्यापेक्षा आपण आत्महत्या करावी, कारण जगताना जर मानसन्मान नसला तर बिना मानसन्मानाचं जगून तरी काय करायचं. रोज अपमान होणार, लोक रोज निंदा करणार, रोज आपल्याला दुःख होणार. त्यापेक्षा असं भिक्षा मागून जगण्यापेक्षा आपण दोघांनी आत्महत्या करावी असा त्यांनी दोघांनी विचार केला आणि आत्महत्या करण्याकरता ते कृष्णेच्या तीरावर आले. कृष्णेच्या तीरावर आले. आता कृष्णेत उडी मारून आपलं जीवन संपवायचं, इहलौकिक यात्रा संपवायची असा त्यांनी अगदी दृढ निश्चय केला. आणि उडी मारणार एवढ्यात त्यांचं लक्ष कृष्णेच्या पात्रात गेलं. भगवंताचे अवतार असणारे श्रीपाद श्री वल्लभ स्नानाकरता आलेले यांनी बघितलं आणि दोघांनी जाऊन श्रीपाद श्री वल्लभांना साष्टांग नमस्कार घातला. या अंबिकेनं त्यांची प्रार्थना केली. त्यांनी विचारलं, का आलाय, कशा करता आलाय, काय चिंता आहे? तेव्हा या दोघांनी सांगितले की आम्ही आत्महत्या करण्याकरता आलो आणि आत्महत्या हे महापाप आहे, हा दोष आम्हाला लागू नये एवढी आमच्यावर तुम्ही कृपा करा. तेव्हा श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभाने विचारलं की आत्महत्या करण्याचं कारण काय? तेव्हा तिने सगळा वृत्तांत सांगितला आणि हा माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा असून नसल्यासारखा आहे, मंदमती आहे, आम्ही दोघंही भिक्षा मागून आमचा उदरनिर्वाह करतो, परंतु आता हे जीवन आम्हाला नको आहे. असं अपमानित जगण्यापेक्षा हे जीवन संपवून टाकावं म्हणून आम्ही आत्महत्या करण्याकरता आलेलो आहोत आणि आत्महत्येचा दोष आम्हाला लागू नये अशी कृपा आमच्यावर करा. त्याचबरोबर ती मागणं मागते की या जन्मी मला असा मंदमती पुत्र झालाय, मतिमंद पुत्र झालाय, असं काहीतरी मला सांगा की पुढच्या जन्मी तुमच्यासारखा पूज्यमान पुत्र मला प्राप्त होईल, वंदनीय पुत्र होईल, असं काहीतरी मला मार्ग सांगा, असं काहीतरी मला साधन सांगा. अशी इच्छा या अंबिकेने प्रगट केल्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं की तू काय कर तर प्रदोषाचं व्रत, शनी प्रदोषाचं व्रत तिला सांगितलं आणि तिला सांगितलं की हे शनी प्रदोषाचं व्रत, या शनी प्रदोषा दिवशी नुसती शंकरांची पूजा पाहिली तरी सुद्धा गवळणी या देवजननी झाल्या. भगवान श्रीकृष्णांचा अवतार त्यामुळं झाला. भगवान श्रीकृष्णांना लहानाचं मोठं करण्याचं परमभाग्य या गवळणीला प्राप्त झालं. कशामुळं? तर फक्त शनी प्रदोषाची पूजा बघितली तेवढं पुण्य. हे ऐकल्याबरोबर या अंबिकेनं श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभांना विचारलं की नुसती पूजा बघितल्यावर श्रीकृष्णांच्या सारखा अवतार झाला आणि त्याचं पालन पोषण करायची करायचं भाग्य या गवळणीला लाभलं, ती कथा ऐकायची मला इच्छा आहे. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी या अंबिकेला अतिशय सुंदर कथा या आठव्या अध्यायामध्ये सांगितली. तर उज्जैनीच्या उज्जैनी नगरामध्ये चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. अतिशय धर्मज्ञ आहे, पूजा अर्चा करणार आहे आणि त्याचा मणिभद्र नावाचा मित्र आहे. या मणिभद्राने केलं काय तर भगवान शंकरांची उपासना केली, तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकरांनी त्याला एक मणी दिला, चिंतामणी. हा चिंतामणी होता कसा तर त्या चिंतामणीचा प्रकाश ज्या वस्तूवर पडे, दगडावर पडू दे, लोखंडावर पडू दे, कुठल्याही वस्तूवर प्रकाश पडला की ती वस्तू सोन्याची होत असते. त्याचप्रमाणे चिंतामणी ज्याच्याजवळ असेल त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा या चिंतामुळे चिंतामणीमुळे पूर्ण होत असत. असा तो मणी होता. आजूबाजूचे जे राजे आहेत या राजांना असं वाटायचं की हा मणी आपल्याला मिळाला पाहिजे.
साम दाम दंड भेद सगळं वापरून बघितलं, परंतु हा चंद्रसेन तो मणी द्यायला तयार नाही. असं बघितल्यावर या सगळ्या राजाने मिळून काय केलं की म्हटले आता आपण उज्जैनीवर स्वारी करूया, युद्ध करू, या राजाला पराभूत करू आणि त्याच्याकडून तो मणी मिळवू असा विचार केला. आणि हे जे सगळे राजे आहेत हे सगळे राजे आपापलं सैन्य घेऊन युद्ध करण्याकरता म्हणून या उज्जैनी नगराजवळ आले. या उज्जैनी नगराला त्यांनी वेढा घातला. तो दिवस होता शनिप्रदोषाचा, शनिवार त्रयोदशी. संध्याकाळची वेळ, राजा निशंक मनानं पूजेला बसला. उज्जैनी महाकालम, महाकालेश्वर मंदिरात राजा पूजा करतोय. आता राजा पूजा करतोय ते राजाची काय सामान्य पूजा असेल का? त्या ठिकाणी सगळे प्रजाजन जमलेले, वाजंत्री वाजतायत. राजानं सगळी सामुग्री पूजेची त्या ठिकाणी गोळा केलेली आणि राजा निशंक मनानं भक्तियुक्त अंतःकरणानं भगवान शंकरांची शनिप्रदोषाची पूजा करतो. राजाची पूजा चालू आहे. राजा एक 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 उपचार भगवान शंकरांना अर्पण करतोय. आणि त्या मंदिराच्या बाहेर काही मुलं खेळत होती. त्या मुलांनी विचार केला, चला म्हणले राजा काय करतोय बघूया. आणि हे सगळे राजाची पूजा बघण्याकरता म्हणून त्या मंदिरामध्ये आले. या मुलांनी ती पूजा बघितली, ते पूजा साहित्य सगळं, सामुग्री सगळी बघितली. आणि या मुलांनी असा विचार केला की म्हटले चला आपण पण असाच खेळ खेळू. तिथून थोडं दूर गेले, एका पटांगणात भरपूर दगड गोळा केले आणि दगड मांडले आणि कल्पना केली की हे शिवमंदिर आहे. त्यातलाच एक दगड घेतला, जरा मोठा असणारा, तो मध्ये ठेवला आणि त्याची कल्पना केली की हे शिवलिंग आहे. आणि तिथं जे जे काही उपचार, जे जे काही ती तयारी, ते साहित्य बघितलेलं, सामुग्री पूजेची बघितलेली, त्याप्रमाणे सगळ्या साहित्याची त्यांनी कल्पना केली. अशा प्रकारचं पाणी आहे, दूध आहे, दही आहे, मध आहे, साखर आहे, सगळ्या प्रकारची फळं आहेत, त्यांचे रस आहेत, निरनिराळ्या प्रकारची फुलं आहेत, कमळं आहेत, बेल आहे, झाडांची पत्री आहे, नैवेद्य आहे, पंचारती आहे, उदबत्ती आहे. या सगळ्याची त्यांनी कल्पना केली आणि कल्पनेनं एक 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 उपचार, जसा राजा त्या शिवलिंगावर प्रत्यक्ष उपचार करत होता तसा उपचार यांनी कल्पनेनं करायला सुरुवात केली. चला म्हटले आता आपण दूध घालूया, आता आपण दही घालूया, सगळी कल्पना आहे, कल्पनेनं खेळतात. एक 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 उपचार समर्पण त्या लिंगावर त्यांनी केलं.
फुलं वाहिली, पत्री वाहिली, जे जे काही राजानं त्या ठिकाणी मांडलेलं होतं त्या सगळ्या सामग्रीची कल्पना करून कल्पनेनं एक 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 उपचार त्या शिवलिंगावर त्यांनी अर्पण केला. उदक नैवेद्य समर्पित, शेवटला नैवेद्य अर्पण केला, धूप दीप सगळ्याची कल्पना केली. आणि तेवढ्यात झालं काय, त्या मुलांच्या आया त्या ठिकाणी आल्या आणि त्या आपल्या आपल्या मुलांना घेऊन जेवणाकरता निघून गेल्या. परंतु त्यातला एक जो गोपी कुमार म्हणजे जो गवळ्याचा मुलगा होता तो मात्र ते शिवलिंग सोडून जायला तयार नाही. त्याची आई आली, त्याला रागावली, थोडं मारलं पण, परंतु तरी सुद्धा त्यानं त्या कल्पना केलेल्या शिवलिंगाला घट्ट मिठी मारली, तो काही यायला तयार नाही. त्या गवळणीला आला राग, तिनं रागाच्या भारात त्याला मारली आणि ती सगळे दगड गो धोंडे जे गोळा केलेले होते ते सगळे तिनं इथं स्वतः पसरून टाकले. ती जी पूजा होती ती सगळी मोडली आणि ती रागारागात घरात निघून गेली. ती पूजा मोडलेली बघितल्याबरोबर या मुलाला अत्यंत वाईट वाटलं, दुःख झालं, तो रडायला लागला आणि त्या शिवलिंगाला घट्ट मिठी मारली आणि आता प्राण माझा सोडतो इतक्या उच्च स्थितीत तो प्राप्त झाला. त्याची जी तळमळ होती मनाची, ती तळमळ भगवान शंकरांनी बघितली आणि ताबडतोब त्या ठिकाणी सगुण साकार रूपात प्रगट झाले. अतिशय रत्नखचित अशा प्रकारचं ते मंदिर आणि त्या मंदिरात रत्नखचित शिवलिंग प्रगट झालं. शंकरांनी त्याला त्या मूर्छना अवस्थेत, बेशुद्ध अवस्थेतून त्याला जागृत अवस्थेमध्ये आणलं. त्यानं भगवान शंकरांना साष्टांग नमस्कार घातला आणि तो शंकरांची प्रार्थना करतोय की देवा, माझ्या आईला तुम्ही क्षमा करा. शनी प्रदोषाची पूजा तिनं मोडली आहे, तिच्यावर रागवू नका, तिच्यावर कृपा करा, तिला क्षमा करा. शंकर म्हणतायत, माग तुला काय पाहिजे माझ्याकडून? तो म्हणतो, मला काहीही नको, माझ्या आईला क्षमा करा. शंकरांनी तथास्तु म्हणून वर दिला. शंकर त्या ठिकाणी अंतर्धान पावले. इकडं प्रकार असा घडला की रात्रीच्या बारा वाजता या उज्जैनीमध्ये एवढा प्रकाश कसा पडला? रात्री बारा वाजता सूर्य कसा काय उगवला?
असा विचार हे परराष्ट्रीय राजे विचार करायला लागले, जे युद्ध करण्याकरता आलेले होते. त्यांनी असा विचार केला, ज्या अर्थी रात्रीच्या वेळी या ठिकाणी सूर्य उगवलेला आहे, असा प्रकाश या ठिकाणी पडलेला आहे, त्या अर्थी हा राजा फार मोठा योगी आहे, धर्मानं वागणार आहे, त्यामुळे ह्याच्यावर वैर कशाला आपण करायचं. म्हणून वैरभाव जो होता मनामध्ये तो वैरभाव यांनी सगळा टाकला आणि राजाला भेटण्याकरता म्हणून ते या महाकालेश्वर मंदिरामध्ये आले. त्या ठिकाणी आपण आजचा भाग थांबवूया. माझ्या वाणीला मी या ठिकाणी विश्राम देतो आणि याच्या पुढची जी कथा आहे ती आपण पुढील भागात बघूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.